प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनी आता आदित्यची बॅग पॅक करत असते आणि बॅग पॅक करत असताना सावनी त्याला सांगत असते, हे बघ हा ब्रश मी तिकडे ठेवलेला आहे, तुझं सगळं सगळं सामान बाळा मी ह्याच्यात ठेवलेलं आहे, तुला कोणत्याही प्रकारे काही गरज लागणार नाही. आणि तरीसुद्धा काही गोष्टी कमी पडल्या ना तर तू एक काम कर, तू सागर पप्पांना सांग, तुला ज्या गोष्टी लागतील ना ते सागर पप्पा तुला घेऊन देतील याची मला खात्री आहे. पण पण बाळा अजून एक गोष्ट कर, सागर पप्पांच्या व्यतिरिक्त तू कुणाकडे काही मागू नकोस, कारण तिकडे तुला जर का कुणी काही बोललं तर ते मला सहन नाही होणार. म्हणजे त्या ठिकाणी तुला गेल्यावरती काही कमतरता पडली, तू बोललास आणि कोणी तुझ्यावरती काहीतरी हात उगारला किंवा बोललं तर मला नाही चालणार. आणि त्या मुक्ताकडे तर अजिबात काहीही मागू नकोस, कारण किती काही झालं ना तरी ती मुक्ता शेवटी परकीच आहे. असं म्हणत इकडे आता मुद्दामच सावनी त्याच्या मनामध्ये मुक्ताविषयी विष केर पालवत असते आणि ती म्हणते, हे बघ तू तिकडे जाऊन सेटल होशील, तुला कधीतरी माझी आठवण येणार पण नाही, पण पण मी सांगू का तर मी या सगळ्यामध्ये इथे एकटीच राहणार आहे बाळा, मला तुझी नेहमी आठवण येईल, मला तुझा नेहमी हे होईल, खरंच I miss you. असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आपल्या मुलाला भावूक करत असते. आपण कसे त्याच्यासाठी स्पेशल आहोत किंवा तो आपल्यासाठी किती स्पेशल आहे हे ती त्याला दाखवत असते. तोच मुलगा ज्या मुलाला पाच लाख महिना विकायला निघालेली सावनी रडण्याचं नाटक करत असते. आदित्य म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, मी पण तुला खूप मिस करेन. यावरती सावनी म्हणते, जेव्हा तुला वाटेल ना तेव्हा तू मला भेटायला येशील ना, असं म्हटल्यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस. सावनी म्हणते, तिकडे नीट काळजी घे हं, तिकडे तसं तुझं असं कुणीच नाहीये, फक्त पप्पा आहेत, बाकी सगळी तुझं असण्याचं नाटकं करतील, पण तू तू या सगळ्यामध्ये सावध राहा. मला खूप गिल्ट वाटते आहे, तू चालला आहेस ते, पण तुला तिकडे सगळ्यांच्या सोबत राहायला आवडतं ना, म्हणून म्हणून मी तुला तिकडे पाठवत आहे. असं म्हणत सावनी आता आदित्यला खूप भावूक करत असते आणि आता ती सांगत असते, मी तुला इतकं मिस करेन ना, तू माझ्या हाताला जे नेलपेंट लावायचास, माझ्यासाठी जे काही करायचंस ना ते सगळं सगळं मी खूप मिस करेन बाळा. असं म्हणत ती आदित्यला इमोशनल करते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तो तिच्यासाठी किती स्पेशल आहे हे नाटकं करून दाखवण्याचा ती आता प्रयत्न करत असते. बिचारा आदित्य सुद्धा रडत असतो, आपल्या आईला मिठी मारतो. सावनीचे इमोशन्स जरी खोटे असले तरी आदित्यचे इमोशन्स मात्र बिल पूर्णपणे खरे असतात. इकडे तोपर्यंत डील साईन करण्यासाठी सावनीसोबतची वकिलांना भेटायला आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं असतं, म्हणून सागर धावत पळत निघालेला असतो आणि तो मुक्ताला सांगत असतो, चला चला लवकरात लवकर आपल्याला निघायला पाहिजे, जेणेकरून ही डील आपल्याला फायनल होईल. असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला बोलवत असतो. मुक्ता सुद्धा बाहेर येते आणि ती सागरसोबत जायला निघणार तितक्यात मुक्ताच्या इथून कॉल तिला येतो. रिसेप्शनिस्टचा मुक्ताला कॉल येतो आणि रिसेप्शनिस्ट मुक्ताला सांगायला लागते, मॅडम एक मुलगा आहे ज्याला इमर्जन्सी आहे, रोहन नावाचा मुलगा आलाय आणि त्यासाठी तुम्हाला ताबडतोब इकडे यावं लागेल. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा आत्ता तरी माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मी इथून चाललेली आहे, तुम्ही एक काय करा माहिती आहे का, तुम्ही या सगळ्यामध्ये ना ताबडतोब दुसऱ्या कोणत्या तरी डॉक्टरला अरेंज करू शकाल का? यावरती ती सांगायला लागते, नाही मॅडम, अहो मी बरंच ट्राय केलं, तुम्हाला फोन करण्याच्या आधी मी दुसऱ्या ठिकाणी ट्राय केलं होतं पण ते काही वर्कआउट झालं नाही आणि त्यामुळे त्यामुळे मी तुम्हाला कॉल केलेला आहे. दुसरं कोणीही डॉक्टर आता अवेलेबल नाही आहे आणि ही इमर्जन्सी केस आहे आणि ही इमर्जन्सी केस ना आपल्यालाच हँडल करायला लागणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते, ठीक आहे मी बघते काय करायचं ते. असं म्हणत मुक्ता आता फोन खाली ठेवते आणि ती मग आता इकडे सागरकडे पाहते. सागरने ऑलरेडी सगळं आता पाहिलेलं असतं. मग सागर म्हणायला लागतो, मुक्ता तुम्ही काळजी करू नका, मी ऐकलंय सगळं, तुम्हाला जे काही वाटते ना तेच तुम्ही करा. म्हणजे कसं आहे, मी एकटा जातो, सावनीची ही केस हँडल करतो, तुम्ही त्या रोहनकडे जा आणि त्याला आता ट्रीटमेंट द्या. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, खरं सांगू का तर माझा पाय इथून काही निघत नाहीये, कारण आपल्यासाठी ही किती महत्त्वाची डील आहे ही गोष्ट आपल्यालाच माहिती आहे ना, त्यामुळे मी जर का आत्ता इथून गेले आणि उगाच काही गोंधळ झाला तर. त्यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, हे बघा मी आहे की नाही, मी सक्षमरित्या सगळ्या गोष्टी हँडल करीन, तुम्ही नका काळजी करू. यावरती आता मुक्ता सांगायला लागते, मी खरं सांगू का तर तुम्ही ना सूक्ष्मरित्या ही हँडल कराल, पण तुमचा राग, त्या रागाची मला खूप भीती वाटते आहे. हा तुमचा राग आहे ना, या रागामुळे जर का ही गोष्टी कठीण झाल्या तर म्हणून मला जरा टेन्शन आले. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगतो, नको नको, तुम्ही टेन्शन घेण्याचं काहीच काम नाही आहे, मी या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी व्यवस्थित हँडल करेन. यावरती मुक्ता म्हणते, बघा आपण ही बाजी जिंकलेलो आहोत, ही बाजी जिंकल्यानंतर आता मला ही बाजी पुन्हा काही हारायची नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे काहीही झालं ना तरीसुद्धा स्वतःच्या रागावरती कंट्रोल ठेवा, स्वतःचा राग येऊ देऊ नका, जेणेकरून या रागामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होईल किंवा या रागामुळे तुम्हाला तिथे काहीतरी नुकसान होईल आणि अचानकपणे तुमच्याकडून आदित्यची कस्टडी काढून घेतली जाईल, असं काही करू नका, कारण ही सावनी तेच करण्यासाठी बसलेली आहे. आज एक चूक आणि आपण सगळं पूर्णपणे हातातला गेम घालवून टाकू, आणि म्हणून तुम्ही या सगळ्यामध्ये एक गोष्ट करा, काहीही झालं तरी तुमचा राग वाढू देऊ नका, तुमच्या रागावरती संयम ठेवा, कंट्रोल ठेवा सगळे पेपर नीट वाचा, कोणतीही बाजी या वेळेला आपल्याला हरून चालणार नाहीये, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. असं म्हणत इकडे आता मुक्ता सागरला जितकं आपल्या परीने सांगता येईल तितकं सगळं गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला पूर्णपणे समजवण्याचा पण प्रयत्न करत असते. यावरती सागर म्हणतो, मी तुम्हाला सांगतोय ना, काळजी करू नका, मी पूर्णपणे सगळं नीट वाचेन, कोणत्याही प्रकारचा राग करणार नाही आणि जर मला राग आला तर मी तुमची आठवण काढेन आणि शांत राहण्याचा प्रयत्न करेन. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, हां मला माहिती आहे तुम्ही सगळं व्यवस्थितच कराल आणि आदित्यला घेऊनच या, आम्ही सगळेजण आदित्यची वाट पाहत बसलेलो आहोत, तू बिलकुल काळजी करू नका, सगळं ठीक होईल, फक्त तुमचा राग शांत ठेवा. असं म्हणत मुक्ता पुन्हा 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 आता या सगळ्यामध्ये सागरला समजावून सांगत असते, कारण तिला सावनीवरती पूर्णपणे विश्वास नसतो. काहीही झालं तरी ही सावनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही थराला जाऊ शकते हे माहिती असतं. मग फायनली सागर एकटाच आता ऑफिसला येतो. मग तिकडे सावनी, तिचा वकील आणि त्याचसोबत आता सागरचे वकील हे सगळेजण आलेले असतात. त्यानंतर सागरचे वकील म्हणतात, हे बघा, हे काही जे पेपर बनवलेत ना, हे पेपर पुन्हा एकदा वाचून घेऊ दे. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीचे वकील म्हणायला लागतात, काय चाललंय काय तुमचं? आधीच तर ऑलरेडी ड्राफ्ट पाठवला होता ना, मग हा ड्राफ्ट पाठवण्याचं काम तरी काय? आम्ही ड्राफ्ट याच कारणासाठी पाठवला होता की जेणेकरून या सगळ्यामध्ये तुम्हाला वाचता येईल आणि मग आत्ताच्या वेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता भासायला नको वेळेची, म्हणून आम्ही तुम्हाला ऑलरेडी ड्राफ्ट पाठवला होता. जर ड्राफ्ट पाठवलेला आहे तर तुम्ही हा ड्राफ्ट का नाही बघितलात? यावरती सागर म्हणतो, मी ड्राफ्ट बघितलेला आहे, पण तरी सुद्धा माझा आता सावनीवरती काडी मात्र विश्वास नाहीये आणि त्याच कारणासाठी मला आता हे सगळं वाचायला लागेल. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीचे वकील म्हणतात, ठीक आहे, पण या सगळ्यात खूप टाइमपास होणार आहे. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे ना, मला जरा बघू दे, हे मी बघितल्याशिवाय साईन करणार नाही. इकडे आता सावनी विचार करते, मला काहीतरी करायला पाहिजे, याने जर का खूप टाइमपास करत बसला तर ह्याच्या हातातून मला जे हवं आहे ते घेणं खूप कठीण जाणार आहे. असं म्हणत ती सांगायला लागते, काय चाललंय काय तुझं? अरे मला तर तुझं हे वागणं बघूनच कंटाळा आलाय, किती वेळा वाचल्याने पेपर काही बदलणार आहेत का? वाच वाच, किती वेळा वाचायचंय, वाच तुला. असं म्हणत सावनी उलटी सायकॉलॉजी प्रमाणे सागरला अडकवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता इंद्रा सांगत असते, मिनीना चिंबोरीचा रस्सा बनवायला घेतलाय, काय ग माझ्या आदित्यला चिंबोरीचा रस्सा आवडतो ना, त्यामुळे आदित्य इकडे आला ना की असा चिंबोरीचा रस्सा आता तो खाईल ना. स्वाती म्हणते हो मम्मी, त्याच्या आवडीचं जे काही आहे ना ते सगळं करूया. मी तर पार्टी पॉपर्स वगैरे आता सगळे तयार करत आहे, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आता आदित्य येईल ना त्यावेळेला पार्टी पॉपर्सनी आपण आता धमाका, एकदम धमाका करायचा आहे. यावरती इंद्रा सांगते तुला जे काय करायचं आहे ना ते सगळं सगळं कर, आदित्य आल्यावरती हे सगळं ग्रँड झालं पाहिजे इतकं मात्र नक्की, आदित्यला मज्जा वाटली पाहिजे असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते मम्मी तू काळजीच करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आदित्यला धमाल तर येणारच आहे. त्यावरती इंद्रा सांगायला लागते त्या सावनीचं पण काही खरं नाहीये, सावनी या सगळ्यामध्ये जे काही करते ना त्यामुळे तिला आता धडा तर शिकवायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती स्वाती आता सांगते मम्मी तू काळजीच करू नको, सगळं ठीक. इकडे तोपर्यंत आता सावनी सांगत असते अरे काय चाललंय काय, किती वेळ हे सगळं करत बसणार आहेस तू, मी तुझ्या जागी असते तर कधीच्याच सह्या करून मोकळी झाली असते, पण तुझं काय, किती वेळा वाचून वाचून पेपर ते बदलणार आहेत का, याला तर काही कळतच नाहीये मला, राहू दे, याला सह्या करायच्या नसतील ना तर मी करते पहिल्या सह्या. अहो वकील साहेब तुमच्या ह्याला समजवा की सारखे सारखे वाचून काही पेपर चेंज होणार आहेत का, ऑलरेडी ड्राफ्ट पाठवला होता ते नाही, आता हे करते ते नाही, राहू दे, दे इकडे, मी इतका नाही विचार करत, मी पहिले सह्या करते असं म्हणत आता इकडे सावनी सह्या करण्यासाठी तो आता कागद आपल्या हातात घेते आणि आता इकडे तिकडे पाहते आणि काहीही केलं तरी मला या सगळ्यामध्ये आता हा पेपरवरती सह्या करून हा पेपर बदलायला पाहिजे ही गोष्ट तिला आता चांगली समजलेली असते. मग ती आता पेपर घेते, पेपर घेऊन ती सह्या करण्याची ॲक्टिंग करायला लागते. जशी जशी ती सह्या करण्याची ॲक्टिंग करायला लागते ती सागरशी बोलण्यामध्ये त्याला गुंतवण्याचा प्रयत्न करत असते आणि काय आहे त्याच्यामध्ये, किती वेळा हे सगळं करणार आहेस असं म्हणायला लागते. आणि हे बघ, माझ्या आदित्यला मी तुझ्याकडे पाठवत आहे, पण माझ्या आदित्यला तुझ्याकडे पाठवल्यावरती त्याच्यासोबत चांगले संस्कार होतील ना ही गोष्ट जरा बघ, नाहीतर नाहीतर मी आदित्यला तुझ्याकडे पाठवल्याचा मला आता पश्चाताप व्हायला नको असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो हे बघ, माझ्या घरात अशा बायका आहेत ना की ज्या या सगळ्यामध्ये आदित्यला चांगले संस्कार करू शकतील आणि त्यासाठी त्यासाठी आता तुला हे बोलण्याची गरज सुद्धा नाहीये. यावरती सावनी म्हणते संस्कार मला विचार ना, आता लकी लकी तुमच्या घरामध्ये राहतो ना, मग लकीला सुद्धा तीन बायकांचे म्हणजे तू म्हणतोयस मुक्ता, आई तुझी आणि स्वाती या तिघींचे संस्कार मिळत आहेत, मग लकी लकी का रे असा निपजला, काय झालंय असं म्हणून तो असा निपजलेला आहे, तसं माझ्या आदित्यवरती जर कोणते संस्कार झाले तर असं म्हणत ती मुद्दाम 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 विषय भरकटवण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून सागरचं लक्ष हे व्हावं, सागर विचलित व्हावा, त्याला बोलण्यामध्ये या सगळ्यामध्ये आता काहीतरी प्रॉब्लेम व्हावा, म्हणून आता हे सगळं सावनी करत असते आणि मग सागर चिडतो. चिडलेला सागर या सगळ्यामध्ये आता मान एका बाजूला वळवतो आणि मान एका बाजूला वळवून त्याचं त्याचं काम करायला लागतो. हीच संधी साधून मग मात्र सावनी आता आपला डाव खेळते. सावनी या सगळ्यामध्ये आता एक पेपर त्यातला बदलते. एक पेपर काढून झाल्यावरती ती तो पेपर आता दुसरा याच्यामध्ये टाकते आणि ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की सागरला हे करण्याच्या बदल्यात आता सावनीने सईला घेऊन यायचं, म्हणजे आदित्यला द्यायचं आणि सईला घेऊन यायचं. सावनीने हा क्लॉज टाकलेला असतो. पैसे तर पाच लाख रुपये घ्यावेतच, पण पैशासोबतच तिने आता सई सई आपल्या बाजूने यायला हवे असं टाकलेलं असतं आणि त्यामुळे हे आता कागद बदलण्यासाठी तिला आता वेळ हवा असतो आणि त्याचमुळे तिची ही सगळी नाटकं चालू असतात. पण आयत्या वेळेला सईने असं काही धमाल केलेली असते की सावनीचा हा पण प्लॅन फेल होणार असतो. पण सध्या तरी ती आता तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी तो पेपर बदलण्याची नाटकं करते. पूर्णपणे आता सागरच्या नकळत ती तो पेपर चेंज करते. मग आता ती सह्या करते आणि तो पेपर त्याच्यातच ठेवून ती सागरला सही करायला देते. सागरला ती सही करायला दिल्यावरती सागर पुन्हा एकदा ते पेपर वाचण्याचा प्रयत्न करतो आणि मग आता सावनी गडबडते. नाही नाही, आत्ताच्या घडीला याने हे पेपर वाचले तर माझ्यासाठी खूप कठीण आहे. आणि आता ती आपल्या वकिलाला पण इशारा करते. वकील म्हणतो, थांबा तुम्ही शांत व्हा. असं म्हणत वकील तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत तिला काही धीर निघत नसतो आणि आता ती इकडे तिकडे पाहत असते. तोपर्यंत इकडे आता इंद्राचं चालू असतं की माझा आदित्य आल्यावरती मी हे करेन, माझा आदित्य आल्यावरती मी ते करेन. स्वाती म्हणते, मम्मी तू काही काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ताला पाहिल्यावरती इंद्राला जरा टेन्शन येतं, काय ग मुक्ता, तू कशी काय आलीस? म्हणजे तू तर ते तिकडे आदित्यच्या कस्टडीचे पेपर साईन करायला गेली होतीस ना? मुक्ता म्हणते, हो मम्मी, मी तिकडेच चालले होते, पण तुम्ही काळजी करू नका, मला अचानकपणे फोन आल्यामुळे मला तिकडून इकडे यायला लागलेला आहे आणि तो मला तिकडे जाता नाही आले, म्हणून मला म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना मला इमर्जन्सी केस आल्यामुळे तिकडे जायचं आहे. रोहनची एक केस आली होती आणि म्हणून मी डायरेक्ट तिकडे गेले होते. आता सागरचं सगळं सह्या वगैरे करून झाल्या असतील आणि आता सागर यायला निघाले सुद्धा असतील, तुम्ही काळजी करू नका. यावरती इंद्रा म्हणते, पण अगं मी काय केलं माहिती आहे का, मी ना चिंबोरीचा रस्सा केलाय ग, तुला वासाचं काही प्रॉब्लेम नाहीये ना? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, मला खरंच काही वासाचा प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही काळजी करू नका, याच्यामध्ये मला कसलाही वास नाही किंवा काही नाही, मी व्यवस्थित आहे. तोपर्यंत तिकडे आता सई येते आणि काय ग आदिदादा कधी येणार आहे? त्यावरती मुक्ता म्हणते, हो पप्पा तिकडे गेलेले आहेत, ते आदिदादाला घेतल्याशिवाय येणार नाहीत, तू काळजी करू नको सई माऊ. असं म्हटल्यावर ती सई म्हणायला लागते, पण पण आदित्यदादाची रूम डेकोरेट करायची आहे ना? मुक्ता म्हणते, हो आपण आदित्यदादाची रूम सुद्धा डेकोरेट करूया, तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हणत आता ती या सगळ्यामध्ये तिला समजावून सांगत असते. आणि मग मात्र आता हे सगळं चालू असताना मुक्ता फोन करत असते जेणेकरून तिला तिथली अपडेट कळेल, पण मुक्ताला तिथली काही अपडेट कळत नसते आणि त्यामुळे मुक्ता थोडीशी अस्वस्थ होत असते. मुक्ता सांगत असते, मला ना या सावनीचं खरंच काही कळत नाहीये, सावनी काहीही गेम आयत्या वेळेला करू शकते आणि म्हणून मला टेन्शन आले. असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते, मुक्ता तू काळजी करू नकोस, भाई आहे ना, तू भाईला नीट गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेस ना, तर भाई या सगळ्यामध्ये सगळं सगळं ठीक करेल आणि आता तू नको चिंता करूस. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगत असते, हो पण ही सावनीवरती माझा काडी मात्र विश्वास नाहीये. तिला अजूनही सावनीची भीतीच वाटत असते. हे सगळं चालू असताना आता सागर सह्या करत असतो आणि पुन्हा एकदा ते पेपर आपल्या हातात घेऊन वाचायला लागतो. मग सावनी अधिकच चिडते, वाच वाच पेपर वाच वाच, अजून तुला किती पेपर वाचायचे आहेत वाच, पण आता मी तुला सांगून ठेवते, तू जितक्या वेळा पेपर वाचशील ना तितके मिनटं होतील, जितके मिनटं होतील तितके मिनटं मी तुला या सगळ्यामध्ये एक एक लाख रुपये वाढवत जाईल. म्हणजे आता तू पेपर वाचलेस की एक लाख एका मिनिटाला एक लाख वाढले, अजून दोन मिनिटं पेपर वाचलेस की दोन लाख वाढले, हे असंच सगळं होत राहिलं ना तर मी या सगळ्यामध्ये ना सारखे सारखे पैसे तुझे वाढवत राहणार आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा आता हे पैसे वाढतच राहणार. यावरती सागर चिडतो, अगं तुला पैशाशिवाय दुसरं काय गं येऊ शकतं, पैसा पैसा पैसा, नुसता तुला पैसा आणि पैसाच हवा आहे. यावरती सावनी म्हणते, हो का, मी पैशासाठी सगळं हे करते आणि तुझं तुझं काय चाललंय, तू सुद्धा पैशासाठी हे सगळं करत आहेस ना, म्हणजे आपल्या मुलीला आपल्या मुलाला विकत घेण्यासाठी हे सगळं करतोयस, मग मग हे काय आहे तुझं सगळं? असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतोय, बघ तुझ्यात आणि माझ्यात खूप फरक आहे, तू या सगळ्यामध्ये मला काही बोलूच नकोस, मी जे काही करते आहे ना ते सगळं आणि सगळं माझ्या मुलासाठी आणि तू करतेस ते पैशासाठी. यावरती सावनी म्हणते, बाद झालं, कर एकदाची सही. असं म्हणत ती आता सागरला सही करण्यासाठी घाई करायला लागते. मग सागर पण आता वाचून झालेत पेपर ऑलरेडी, म्हणून आता सह्या करायला सुरुवात करतो आणि सह्या करता करता तो त्या पेपरजवळ येऊन पोहोचतो.
ज्या पेपर सावनीने बदललेला असतो. आणि मग पुन्हा एकदा तो थांबतो आणि तो पेपर पुन्हा एकदा वाचायला लागतो. त्यावरती सावनी आता घाबरते, तिची चांगलीच घाबरगुंडी उडते. नाही नाही, हे जर का अशा गोष्टी घडल्या तर मात्र आपल्याला साठी हे सगळं कठीण जाणार आहे. म्हणजे आता याने जर का तो पेपर वाचला तर गोष्टी इतक्या मुश्किल होतील की काहीही झालं तरी आपण या गोष्टीमधून अजिबात सावरू शकणार नाही. काय करायचं काय करायचं असा विचार करत आता तो ती असते. तोपर्यंत आता मात्र सागर म्हणतो, थांब, मी कोणत्याही गोष्टीची घाई करणार नाही, पेपर नीट वाचेन मगच सही करेन. यावरती दोघांच्यात पुन्हा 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 भांडणं होतात आणि सागर फटाफट फटाफट सही करायला लागतो. इकडे सावनीचा जो मा-, वकील असतो तो सावनीला इशारा करतो, मॅडम झालं, तुम्ही काही काळजीच करू नका, सगळं काम फत्ते झालेलं आहे, असं म्हणत आता मात्र तो इकडे सावनीला इशारा करतो. ज्या वेळेला तो सावनीला इशारा करतो त्याच वेळेला इकडे आता सावनी खुश होते आणि आता आपलं काम अचूक झालेलं आहे हे तिला समजतं. पण त्याच वेळेला इकडे सागरने पेपर हातात दिलेले असतात, त्याला काहीतरी डाऊट येतो, पण सावनी तो सुद्धा विषय आता तिकडेच थांबवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करते आणि आता तो विषय तिथेच थांबावा यासाठी ती आता बोलायला लागते. तोपर्यंत मग आता पेपर साईन होऊन झालेले असतात. पेपर साईन होतात आणि आता सगळेच जण एका ठिकाणी सुभे इकडे आता घरात जमलेले असतात कोळी कुटुंबाच्या. कोळी कुटुंबाच्या घरात सगळे जमल्यावरती मग आता सावनीला सागर आदित्यला घेऊन सावनी आलेली असते. सावनी ज्या वेळेला आदित्यला घेऊन येते त्यावेळेला आता इकडे ती सांगायला लागते, आपल्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे आता सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत. त्यावरती त्यावरती आता इकडे लगेचच सागर तिला पाच लाखाचा चेक काढून देतो. ज्या वेळेला पाच लाखाचा चेक आता समोर दिलेला असतो त्यावेळेला सावनी म्हणते, नाही, जे डील प्रमाणे घडलेलं आहे ना तसंच आता व्हायला पाहिजे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, अजून काय डील, हीच तर डील होती ना आपली की तुला मी पाच लाख रुपये दर महिना द्यायचे आणि दर महिन्याच्या या पाच लाखामध्ये तू आदित्यला माझ्याकडे ठेवायचं. यावरती सावनी म्हणते, नाही, तू पेपर नीट वाचलेस का? पेपर जर का नीट वाचले असतेस ना तर ही डील माझी तुला कळली असती, माझी डील तुझ्यापर्यंत पोहोचलेलीच नाहीये. यावरती मग आता इकडे सागर म्हणायला लागतो, कसली डील? यावरती आता इकडे निर्लज्जपणे सावनी म्हणते, अरे म्हणजे मी आदित्यला घेऊन जाणार आणि तू सईला माझ्याकडे देणार, आदित्यला ठेवणार आणि सईला माझ्याकडे देणार, असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, अशी कोणतीही डील झालेलीच नव्हती. त्यावरती आता इकडे लगेचच सावनी आता ते खोटे पेपर काढून दाखवते, ही बघ हीच ती डील आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सावनीने जो करायचा तो गेम केलेलाच असतो. चल सई, आता तू माझ्यासोबत राहणार आहेस, असं म्हणत सईला सुद्धा आता घेऊन ती तो ती तिकडून निघत असते. त्यावरती सईचा हात धरल्यावरती सई पण पेटून उठते आणि पेटून उठलेली सई आता तिच्या हाताला असा कडकडून चावा घेते आणि आता तिचा हात सोडून ती धावत पळत मुक्ताकडे पुन्हा येते. सईने चावल्यामुळे तिचा हाताची पकड सैल होते आणि मुक्ता सांगायला लागते, ही आईचं प्रेम आहे, तू एका कागदावरती आईचं प्रेम आणि हे मोडू शकत नाही. सई फक्त माझी आहे आणि ती माझीच राहणार आहे. मुक्ताने जबरदस्त धमाका करत इकडे आता सावनीला चांगलाच धडा शिकवलेला असतो.